माझे नाव राजेंद्र नामदेव डांगे, राहणार मथुरा नगर, आर्णी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. मी C R P F ex serviceman आहे. मी रिटायर सतरामध्ये झालो. सध्या मी ग्रामीण रुग्णालय आर्णी येथे कार्यरत आहे. माझ्या मुलीने नीट दोन हजार चोवीसला एक्झाम यवतमाळ येथील स्कूल ऑफ स्कॉलर या स्कूलमध्ये दिली. तिचा रिझल्ट चार जूनला डिक्लेअर झाला. त्यामध्ये तिला सहाशे चाळीस मार्क होते आणि नीटमध्ये जे झाली अनियमिततामुळे नीट यांनी परत एक री एक्झाम पंधराशे काही विद्यार्थ्यांची घेतली. त्याच्यामध्ये माझ्या मुलीचा सहभाग नव्हता, परंतु तीस जूनला परत त्यांनी त्यांचा रिझल्ट डिक्लेअर केला. त्याच्यामध्ये माझ्या मुलीचा काहीही सहभाग नसताना जी मार्कशीट दिली त्याच्यामध्ये तिला एकशे बहात्तर मार्क दाखवत आहे. त्यामुळे आम्ही, मी आणि माझी मुलगी टोटल जे आहे सदम्यामध्ये गेलेलो आहोत. ती तसं सारखी रडत आहे. मी पुरा परिवार त्याला समजावायला बसलेला आहे, परंतु ती त्या सदम्यामधून बाहेर येत नाही आहे. अशी आमच्यासोबत ही दुर्घटना घडलेली आहे. आम्ही उम्मीद करतो की जे आहे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. याविषयी जे आहे आम्ही एन टीला ईमेल पण केलेला आहे, दोन तीनदा रिमाइंडर पण दिलेले आहे आणि सुप्रीम कोर्टचे जे वकील आहे त्यांच्यासोबत पुजारा पुजारी जो आहे त्यांच्यासोबत बोललेलो आहोत आणि हायकोर्टचे जे वकील आहे त्यांच्यासोबत पण मी बोललेलो आहे. सुप्रीम कोर्टाचे वकील आहे त्यांच्यावर नाव जे आहे ॲडव्होकेट पुजारी आहे. आणि आमची मागणी हीच आहे की जे आमच्याला पहिला जे स्कोअर होता तो स्कोअर आम्हाला मिळाला पाहिजे.